ए, शाण्या, आता काय डोक्याला बांधून आला जावं
खरंच की काय
सनी देओल एखादा नकोय सनी देओल आपल्या असा दाबून ठेवून बिबट्या. बिबट्या म्हणजे काय माझ्या आधीच आहे काय?
शेतात दार दार होतो.
आणि तू काय करत होता शेतामध्ये?
अरे पाच पाट वावर बघितलं तुला ना रात्री तुझ्या बापाने दारी धरली तर काय रे? अरे काय बिबट्याला का सांगतोय तो बिबट्या बघितला काहीतरी मोठं निघलेलं सांगा बिबट्या. अरे बिबट्या म्हणजे त्या मांजराची मावशी असते बिबट्या म्हणजे मांजरच असते ते. अरे वाघ फाडला आता संभाजी महाराजांनी वाघ, आपण बिबट्याला मारू शकत नाही बे.
ए शाण्या, आता काय डोक्याला बांधून आला जावं
खरंच की काय
सनी देओल एखादा नकोय सनी देओल आपल्या असा दाबून ठेवून बिबट्या. बिबट्या म्हणजे काय माझ्या आधीच आहे काय?
हा कशाला
मी असं करू का, चटणी घेऊ का? घेत अशी चटणी टाकतो बिबट्याच्या डोळ्यात.
हा, एवढं सोपं आहे
चटणी घेऊ का? आमची चमच्याभर चटणी उसने आणलेली द्या आधी. बिबट्याच्या डोळ्यात चटणी भरायला निघाला.
आज तुला चटणी खायला मिळते का? आणि पाच दहा पळायची का मग तू मोठा दिलदार करण्याच्या आवडत.
काय चटणी मिरच्या करीत बसला? गावातला एक माणूस बिबट्या फाडून टाकेल. जनावरा कोंबड्या काय ठेवणार नाही.
पाटील.
हा?